भारतीय संस्कृतीचे रक्षक असणाऱ्या गोंधळी ज्ञाती संस्थेबद्दल संघटनात्मक काम उभं करत असताना गेली 40 वर्षापूर्वी काही प्रयत्न केले गेले. त्याही पूर्वीपासून काही लोक प्रयत्न करत होते, परंतु अखिल भारतीय गोंधळी समाज संघटनेची स्थापना करण्याचा संकल्प जो केला गेला, त्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय व्यंकटरावजी अवधूत साहेब राहिले. उभ्या हयातीमध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा ठसा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर गोंधळी समाजाच्या इतर कुण्या संघटनेने निर्माण करावा असा केलेला नाही आहे. सर्व गोंधळी समाज संघटना या अखिल भारतीय गोंधळी समाज संघटनेचा एक अविभाज्य घटक आहे असे गृहीत धरून या कामाला प्रारंभ झाला होता. सुदैवाने ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मला या संघटनेवरती पदाधिकारी म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली. त्या अनुषंगाने जे प्रयत्न करता आले, जे करत होते, त्यांना सदैव साथ देणे हाच एक संकल्प असायचा. आजही तोच आहे, पुढेही तोच राहील. परंतु या सगळ्या कार्यामध्ये संघटना ही महत्त्वाची असते. उभा करणारी माणसं हे पुढे आले पाहिजेत, त्यांना कार्य करण्याची संधी दिली पाहिजे, अशीच भूमिका अखिल भारतीय गोंधळी समाज संघटनेची यापूर्वी राहिलेली आहे, आजही राहणार आहे. या निमित्ताने एवढेच मी सांगू इच्छितो.